सर, महा महाविकास आघाडीची आज महत्वाची बैठक आहात आहे, तुम्ही जाणार आहात का? बाळासाहेब थोरात पण तुमच्या भेटीला आलेले होते, नेमकं काय कारण?
नाही नाही, बा बाळासाहेब थोरातांचं आणि माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून. <clears throat> काँग्रेसमधला असणारं जे एक आयडलॉग म्हणून असणारं आम्ही मानतो त्याच्यामध्ये he is one of the ideologue असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात, अशी असणारी परिस्थिती आहे. महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातं आहे ते बरोबर नाही आहे. जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार, उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल माझ्या ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि तिथे मग असणारं ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात, किती न करू शकतात किंवा त्याच्यामधलं आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे. त्याच्यामध्ये दिस इज माझ्या अंदाजानं प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं असं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असणारी ती चर्चा आहे, ती त्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही आहे.
जागेंसंदर्भात
अत्यंत अजून अजूनपर्यंत म्हणजे आज आज तरी स सकाळपर्यंत अस तो मेसेज आमच्यापर्यंत काही पोचलेला नाही आहे.
आहे
ते आम्ही असं म्हणतो की ज्या ज्या सुटतील त्या सुटतील, आम्ही असं म्हणत नाही आहोत त्या ह्याच्यामध्ये, परंतु पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही.
साहेब, वंचितची किती जागेंसाठी मागणी आहे आणि इतर पक्ष जे आहेत त्यांच्या किती जागेसाठी मागणी आहे, म्हणजे शिवसेना, एन सी पी, काँग्रेस
ते आता त्याच्यामध्ये असणारं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते, पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये, <clears throat> त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत, म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही.
आणि वंचितची किती जागेंसाठी मागणी आहे?
तुम्ही सर
अजून त्यांचं रिझॉल्व ते बा त्यांचं त्यांचं रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड्स ओपन करू, not before that.
बावीस अठरा नऊचा फॉर्म्युला जर ठरलाच असेल अजून.
Sir तुम्ही पुढाकार घेणार हे जे पंधरा जागा त्यांच्या ज्या अडचणी आहेत किंवा त्यांची भांडणं आहेत ते सोडवण्यासाठी?
ते नाही माझं म्हणणं, मी कशाला बा पुढाकार घेणार? त्यांनी सांगितलं तर मी घेईन, त्यांनी सांगितलं नाही तर मी गप्प बसणार. तुम्हाला जे सांगतो आहे ते तुम्ही लोक जरा थोडंसं वंचितला हाऊंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्यांनी, ऐकून घ्या जरा, का का त्या ह्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाऊंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे.
पण सर कुठेतरी
दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत. पाच जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी यांची अजून डिसाईड व्हायचं आहे. तर एकंदरीत पंधरा जागा ज्या आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही. आता ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला असतात की त्यांचीसुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत. कारण का ह्या पंधरा जागेंमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचं कोणाबरोबर? त्याच्यामुळे हा हा जो तिढा आहे हा त्यांचा तिढा आहे.